जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, मुंबई पोलीस भरतीविषयी अतिशय महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे आणि एकंदरीत या परिपत्रकानुसार मैदानी चाचणी कधीपासून सुरू होणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत आणि डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि मित्रांनो, जर चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, या लेटरमध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, हा विषय दिलेला आहे पोलीस भरती प्रक्रियेच्या मैदानी चाचणी आयोजनाचा समन्वय ठेवण्यासाठी बिनतारी संदेश संच कार्यान्वित करण्याबाबत. चला याबद्दल जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, मुंबई पोलीस शिपाई भरती आता संपूर्ण राज्यामध्ये पोलीस शिपाई चालू आहे, भरती चालू आहे. बऱ्याच ठिकाणी ग्राउंड झालेत, लेखी परीक्षाही झाली आणि रिझल्टही लागलेला आहे. बाकी होता तो फक्त म्हणजे मुंबई पोलीस आणि मुंबई पोलीसचं सुद्धा आता भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. तर मैदानी चाचणी आणि शारीरिक मोजमाप दिनांक अठरा सात पासून सुरू करायचं आहे असं नियोजित आहे. आणि लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर आणि मुंबई विद्यापीठ मरीन लाईन्स या दोन ठिकाणी सुरू करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, महत्त्वाची दुसरी माहिती दिलेली आहे की प्रत्येक दिवस कमीत कमी आठ हजार उमेदवार उपस्थित राहण्याची शक्यता आहे. मग ते आठ हजार उमेदवारांसाठी पोलीस बंदोबस्त या सगळ्या गोष्टी त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेल्या आहेत. आता महत्त्वाचा मुद्दा काय आहे मित्रांनो, जे काही मुंबई पोलीस भरती आहे ती एकंदरीत अठरा जुलैपासून सुरू होणार आहे आणि दोन ठिकाणी ग्राउंड दिलेला आहे. एक म्हणजे घाटकोपरचा ग्राउंड, ज्या ठिकाणी आताच नुकती लोहमार्ग पोलीस शिपाई भरती मुंबईचं पार पडलेलं आहे त्या ठिकाणी होणार आहे. सिंथेटिक ग्राउंड आहे. या ग्राउंडबद्दल डिटेल माहिती मी मागच्या काही व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. त्याच्यानंतर दुसरा जो ग्राउंड आहे मुंबई विद्यापीठ मरीन लाईन्स या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि मित्रांनो, प्रत्येक दिवसाला आठ विद्यार्थी बोलवण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही याच्यावरून एक अंदाज लावू शकतात की ग्राउंड जे आहे ते एकदम फास्ट प्रोसेसमध्ये होणार आहे. आणि शक्यतो मित्रांनो, हे लोक सकाळपासून तर डायरेक्ट संध्याकाळपर्यंत ग्राउंड घेतील. आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं असं मेन्शन केलेलं नाही आहे की महिलांचा अगोदर ग्राउंड होईल नंतर पुरुष उमेदवारांचा होईल. म्हणजे कोणता ग्राउंड कधी सुरू होईल काही सांगू शकत नाही, अजून त्या गोष्टीला वेळ आहे. कदाचित सध्या बघतोय आपण मुंबईमध्ये पाऊस जोरात चालू आहे, या पावसामुळे या डेटमध्ये आणखी फरक पडू शकतो. म्हणजेच काय, तारीख वाढण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. त्यामुळे तुम्ही एवढं पण टेन्शनमध्ये येऊ नका की यार लगेच ग्राउंड सुरू होणार आहे, मग आपली तयारी करू का नको करू. बघा, तुमची तयारी चालू आहे, तयारी चालूच ठेवा मित्रांनो, लक्षात घ्या. आणि अठरा जुलै जरी पासून ग्राउंड होणार आहे तरी सुद्धा याच्यामध्ये थोडंफार उन्नीस वीस बदल होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, मुंबई स्पेशल बॅच आपण ऑफलाईन पद्धतीने चालू करत आहोत. ज्या विद्यार्थ्याला मुंबई स्पेशल बॅच लावायचे, फास्ट ट्रॅक बॅच लावायचे फक्त मुंबईसाठी, त्याने double nine six seven five six six eight six eight म्हणजे मित्रांनो एकंदरीत या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. बघा या ठिकाणी मी नंबर लिहून देतो, त्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. Double nine six seven five six six eight six eight या नंबरवरती संपर्क करायचा आहे मित्रांनो, जर special Mumbai fast track batch join करायची असेल तर. आणि मित्रांनो सध्या तरी दोनच ग्राउंड अवेलेबल आहे आणि आठ हजार खूप जास्त प्रमाणात मुलं ते बोलवण्याच्या तयारीत आहे. यामध्ये थोडाफार प्रमाणात बदल होऊ शकतो. ओके, तर आजची महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. आता ग्राउंड तर सुरू होणार आहे आपला अठरा जुलैपासून, परंतु आता अजूनपर्यंत मुलांना हॉल तिकीट नाही आले, तर हॉल तिकीट कधीपर्यंत येऊ शकतात? बघा आजची आली तुमची तेरा तारीख, तेरा तारीख. जर अठरा जुलैला ग्राउंड सुरू होणार आहे तर हॉल तिकीट येत्या दोन दिवसामध्ये म्हणजे पंधरा तारखेच्या आत, मला वाटतं पंधरा तारीख पण तारीखापेक्षा पण उद्यापर्यंत हॉल तिकीट यायला पाहिजे, परंतु अजून तरी हॉल तिकीट आलेलं नाहीये. हे नियोजित तारीख आहे. किंवा जर तुमच्यापैकी कोणी मुंबईला फॉर्म भरला असेल, त्याला कुठल्याही प्रकारचा जर ग्राउंडच्या विषयी जर मॅसेज वगैरे आला असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. कुठल्याही प्रकारचा मेसेज वगैरे आला असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकतात. अथवा जर हॉल तिकीट आले, अजून तरी मला एकही विद्यार्थ्याने हॉल तिकीट सेंड केलेलं नाही किंवा मुलांना मेसेज सुद्धा नाही आलेला आहे. जर हॉल तिकीट आले तर नक्कीच कळवा. आणि दुसरी गोष्ट, मुंबईवाले सावधान राहा, तुम्ही सारखी ऑफिशियल वेबसाईट चेक करत राहा, कधी तुमचा हॉल तिकीट येऊन जाईल काही भरोसा नाही. म्हणून किमान दिवसातून कमीत कमी दोन वेळा तरी ऑफिशियल वेबसाईट चेक करत राहा, म्हणजेच तुम्हाला कळेल की तुमचा हॉल तिकीट कधी येणार आहे ते. ठीक आहे, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.